मेळघाटातील अनेक तालुक्यातील महत्त्वपूर्ण जबाबदारी अंगणवाडी सेविकावर असताना तुटपुंज्या वेतनात त्यांना कामे करावी लागत आहे. अशा तुटपुंज्या वेतनात अंगणवाडी सेविकांना कामे करावी लागत असल्यामुळे त्यांना शासकीय वेतन श्रेणी लागू करण्यात यावी, पेन्शन लागू करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन धारणी येथील सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आले.
175 से अपनी जो जूनी बाया ने 50 रुपए महीने से काम करी और आज अपन यूनियन के मार्फत यहाँ तक 10,000 तक आ गए, लेकिन आगे भी महंगाई के हिसाब से अपना भरण पोषण नहीं होता, 10,000 में कुछ भी नहीं होता। इसलिए अपने सरकार से यही निवेदन है अपने आंगनवाड़ी सेविका और मददनीस की तरफ से कि हमारी मांगे जो भी है वो पूरी करे और वेतन श्रेणी लागू करे और ग्रेजुएटी मतलब दे और पेंशन योजना लागू करे। लेखी आदेश नहीं मिलते तब तक अपन संप पीछे नहीं लेंगे और संप अपना जारी रहेगा। तो पूरी मांगे पूरी होए कि अपन संप पीछे नहीं लेंगे। हमारी मांगे आयटक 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 हम सब हम सब हम सब
पूरी करो। जिंदाबाद। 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 एक है। एक है। एक है।
माझं नाव रमा बोंद्राजी प्रभे. मी अंगणवाडी सेविका धारणी क्रमांक 2मध्ये आहे आणि मी 1993पासून लागली. मला 30 वर्ष झाले. 30 वर्षापासून सुरुवातीला फार कमी पगार, त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू वाढत गेला. त्याच्यानंतर आता कुठं 10,000 झाला, तर महागाई तेवढीच वाढली सर. महागाई वाढल्यामुळे आमचं लेकरं असतात, लेकरांचं शिक्षण असते. महागाई एवढी वाढल्यामुळे आम्ही कोणत्याच आमच्या गरजा पूर्ण करू शकत नाही.
माय आता?
आमच्या मागं सर्व आम्हाला 11 रजिस्टरचे काम आहे आणि त्याच्यानंतर बाकी बरेचसे सर्वे असला तर अंगणवाडी सेविका करीन, कोणते गावातले अजून पुन्हा कोणते कामं असतील तर अंगणवाडी सेविका करीन. पूर्ण अंगणवाडी सेविकेच्या भरोश्यावरच सगळा मेलघाटचा काय पूर्ण गाळात त्यांच्या भरोश्यावरच चालते, अंगणवाडीच्या भरोश्यावर. आम्हाला वेतन श्रेणी द्यावी आणि आम्हाला पेन्शन लागू करावी. म्हातारपणी समजा बाहेर रिटायर झाल्यानंतर खूपच प्रॉब्लेम होणार आहे, त्याच्यासाठी आम्हाला वेतन श्रेणी आणि पेन्शन सुरू झाली पाहिजे.
आमचं 4 तारखेपासून बेमुदत संप चालू आहे. या ठिकाणी आमच्या बायांनी खूप साऱ्या मागण्या घेऊन या मोर्चात उतरलेले आहे आणि तालुका लेवलवर नाही तर जिल्हा लेवलवर आम्ही ठिकठिकाणी मोर्चा करणार आहे. कारण की 10,000 पेमेंटमध्ये खूप कमी पेमेंट आहे आणि अंगणवाडी सेविकेला इतके कामे आहे की म्हणजे दुसऱ्या डिपार्टमेंटपेक्षाही कामे जास्त आहे. त्यामुळे आम्हाला 10,000 वेतनश्रेणी खूपच कमी देण्यात आलेली आहे. त्यासाठी आम्हाला फक्त आमची एकच मागणी आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे, पेन्शन मिळाली पाहिजे आणि आम्हाला ग्रॅज्युएटी मिळाली पाहिजे. आम्हाला एवढ्याच मागण्या आमच्या सरकारकडे आहे. त्या सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.